नमस्कार, मी प्रणाली धुमाळ जोग आणि माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मी तुम्हाला आज खूप छान वेगळ्या अटारमध्ये दिसतेय, कारण का माझा खूप सुंदर परफॉर्मन्स आहे. मी लावणी परफॉर्म करते. अगदी अ, खूप वर्षानंतर मी लावणी परफॉर्म करते आणि प्रचंड आनंद होतोय मला त्याचा. आणि अ, मी माझ्या आज मोठ्या बहिणीला खूप मिस करते, कारण का माझी मोठी बहीण म्हणजे अ, रुपाली म्हस्कर, ती खूप सुंदर लावणी करते. सो मी तिचा थोडासा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी माझा आजचा परफॉर्मन्स केलाय. होप सो तुम्हा सगळ्यांना आवडेल. <laughs> आणि अ, आज मला इथे नवीन टास्क दिलाय की अ, मला कंदील बनवायचा आहे. सो मी प्रयत्न करते. म्हणजे एवढ्या वर्षानंतर <laughs> असं इतका छोटा कंदील वगैरे बनवायला मिळेल असं कधीच वाटलं नव्हतं. Thank you Star Media. कारण का अ, दिवाळीमध्ये आपण नेहमीच बाहेरनं कंदील विकत आणतो. इच्छा खूप असते की घरी असं काहीतरी बनवावं, पण खरंच शूटिंगमध्ये आणि या सगळ्या रेग्युलर लाईफच्या या दगादगीमध्ये सगळं हे नाही जमत करायला. पण ह्या निमित्ताने का होईना पण मला आज कंदील बनवायला मिळतोय. लास्ट टाइम बापरे, अ, खरंच मला नाही आठवत आहे की मी लास्ट टाइम कधी बनवला होता कंदील. अगदीच म्हणजे ऑफकोर्स लहान असतानाच, म्हणजे का म्हणजे माणूस बनवेल, कारण का मार्केटमध्ये इतक्या सगळ्या गोष्टी बन रेडीमेड मिळतात, आपण त्याच घरी आणतो. मी मगाशी जसं म्हटलं की खूप उत्सुकता तर असते हे सगळं बनवाय अ, बनवण्यासाठी, पण अ, नाही खरंच वेळ मिळत या सगळ्या गोष्टींसाठी, कारण का थकलेलो असतो, बाकीच्या इतर गोष्टी असतात, त्यामध्ये मार्केटमध्ये जायचं, एखादा कंदील आणायचा आणि लावायचा. सो येस, मी हे अ, छान यासाठी बनवतेय कारण का माझी आई माझे इंटरव्ह्यूज बघत असते आणि लास्ट टाइमचा इंटरव्ह्यू बघून ती मला फार ओरडली होती की असं का केलंस, छान करायचं होतं ना, असं वगैरे तिचं खूप चालू असतं. सो मी <laughs> तिचा ओरडा मिळू नये म्हणून मी अगदी प्रयत्न करते की छान बनावं म्हणून. ई, पडताय पडताय ते पडताय. हा, चुकून जर हा कंदील छान झाला तर मी हा घरी नेऊ शकते ना? येस, अशा पद्धतीने.
यावेळची यावेळचा गणपती तुझ्याकडे स्पेशल होता.
हो,
त्यावेळची दिवाळी कशी असते?
यावेळची दिवाळी सुद्धा खूप स्पेशल असणार आहे. अं, कारण का अं, मी असं ऐकलं की दोन हजार सव्वीस, सॉरी, कारण का मी असं ऐकलं की हे दोन हजार पंचवीस खरंच अं, काही लोकांसाठी खूप अं, दुर्दैवाचं गेलं, खूप अं, कठीण गेलं. पण अं, माझ्यासाठी हे वर्ष खरंच खूप सोन्यासारखं गेलं. सो माझा गणपती सुद्धा खूप अं, छान सोन्यासारखा माझ्या घरी आला, सोन्याच्या पावलांनी आला आणि माझ्या घरी दिवाळी सुद्धा खूप अशी थाटामाटात साजरी होणार हे मात्र नक्की. <laughs> येस, हे मगाशी असं मला करायचं होतं पण ते राहिलं. असा ग्लू लावते ना, निघालाच नाही पाहिजे. या. ये, एक मिनिट, लास्ट टच राहिलाय. एक पडलं, पडू नको, पडू नकोस. उलटा उलटा लावलं मी त्याला का? नाही, बरोबर लावलं. हा. येस, फायनली माझा असा हा छोटासा कंदील बनलेला आहे. ये, बापरे, पहा खूप गोड बनलाय.
प्रणाली, शाळेत असताना असं काही ऍक्टिव्हिटी, कारण दिवाळीला येतातच प्रत्येक शाळेत.
हो.
तुला असं काही म्हणजे आठवतंय का? सुंदर झालं.
हो हो मला ह्या सगळ्या गोष्टींची तशी खूप आवड असल्यामुळे अ, म- आवड असल्यामुळे मला हे सगळं खूप छान जमतच आणि मी हे छान आता सुद्धा केले नाही का? वाटत नाहीये? <laughs>
हा कंदील पहिलं कुणाला दाखवायला आवडेल तुला? आता व्हिडिओमधून तर करणारच आहे सगळं.
<laughs> पण हा कंदील आज मी घरी जाऊन ऑफकोर्स मी रणजितला दाखवणार आहे. <laughs> येस.
दिवाळी म्हटलं की फराळ आला.
हो.
तुला स्पेशली काय बनवायला आवडतं?
अम, मला घरी सगळे ओरडतात की अ, फराळ वगैरे किंवा असं काही बनवत जाऊ नको, सगळं बाहेरून मागव. पण मला स्पेशली माझ्या हाताने मी केलेला चिवडा आणि चकली खूप आवडते. सो मी घरी अ, चिवडा आणि अ, चकली बनवणार आहे. रांगोळी तर मेन आहे, कारण का अ, दारात जी शोभा असते ती रांगोळीची असते, दिव्यांची असते. रांगोळीशिवाय अ, त्या दिव्यांना सुद्धा अ, अपूर्णता आहे असं मला वाटतं. सो रांगोळी तर मेन आहेच, रंग आणि मग ती अ, चकचकी त्यावर पेरलेली आणि त्या आजूबाजूला ठेवलेले दिवे, सगळं काही झकास असतं. हो, अगदी झालं होतं. लहानपणीचा माझा एक किस्सा मला जो आठवतो की अ, बाबांनी फटाके घरी आणले होते आणि दिवाळीच्या आधी दोन तीन दिवस आधी आणले होते आणि माझा हट्ट होता की मला ते आत्ताच करायचं, मला आत्ताच पेटवायचंय. तर दुपारी आई आणि बाबा आराम करत होते आणि मी त्यांच्या नकळतपणे मी ते अ, तेव्हा ती टिकल्यांची जी ती माळ असते ज्याच्या आपण ते असं फोडून वगैरे, बंदुकीचं मला त्यांनी कधी दिलं नव्हतं कारण का ते उडतं हातावर. सो मी ते फोडायचे आणि का कोणास ठाऊक आई बाबा झोपल्यानंतर मी ती अ, म- माळ ती ह्याच्यावर जाळली आणि माझ्या हातावर चटके उडले होते. सो त्या वर्षी माझे फटाके बंद केले होते की नाही, तू ह्या पुढे फटाके वाजवायचे नाहीस. आणि अ, दिवाळीच्या दिवशी मी लिटरली ऍक्टिंग करत होते की मी फटाके फोडतीये. म्हणजे हा जर किस्सा माझ्या घरी कोणालाही विचारलात तर तुम्हालाही सांगते की त्या वर्षी गुड्डी फक्त अभिनय करत होती की अरे मी फुलभाज्या लावला, अरे अरे पाऊस पाऊस वगैरे. मी लिटरली असा अभिनय केलाय त्या वर्षी. <laughs>
कुठली दिवाळी तुला जास्त आवडते, अलिबागची, मुंबईत?
ऑफकोर्स अलिबागची दिवाळी, कारण का तिकडे माझ्या अ, माहेरी खूप मोठं अंगण आहे. सो त्या अंगणात जी काही ती चक्री फिरते, अंगणात जो काही तो पाऊस पडतो, सो तो बघायला खूप अ, मजा असते. आणि ते जो सकाळी पहाटेच्या दिवशी, कारण का माझ्या घरी माझ्या अंगणामध्ये एक मोठंसं झाड आहे, त्या झाडातना तो येणारा अ, सूर्य, त्याचे ते अ, सूर्य किरण आणि अ, तो उठण्याचा सुगंध आणि तो चिरोटा, फोडलेला चिरोटा ज्याच्या अ, जे आपण कपाळाला लावतो आणि ओले केस त्याच्यावर उठणं, हा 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 म्हणजे अलिबाग, ऑफकोर्स अलिबाग. <laughs>